प्रत्येक बहिणीने तिच्या भावासाठी ही कथा जरूर नक्कीच ऐकावी. भाऊबीजेची पौराणिक कथा, भाऊबीजेची पवित्र कथा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. एका गावामध्ये एक म्हातारी आई होती. तिला एक मुलगा आणि एक मुलगी होती. जेव्हा म्हातारी आई म्हणाली, बेटा, तुझी बहीण खूप हुशार आहे, ती नेहमी तुझ्याशी भांडते, तिच्या घरी जाऊन तू काय करणार? मुलाच्या विनंतीवरून वृद्ध आईने त्याला परवानगी दिली. भाऊ बहिणीला भेटायला घरातून निघतो तेव्हा वाटेत एक नदी ओलांडून येतो. नदी म्हणते, मी तुझा काळ आहे, मी तुला बुडवून टाकीन. तेव्हा भाऊ म्हणतो, मी माझ्या बहिणीला खूप वर्षांनी भेटणार आहे, मला तिला भेटू द्या आणि मग परत येताना तू मला बुडवून टाक. तेव्हा नदीने होकार देऊन त्याला पुढे जाऊ देण्यासाठी किंवा जाण्यासाठी रस्ता दिला. तो थोडा पुढे सरकला आणि वाटेत त्याला एक साप भेटला. तो साप म्हणतो, मी तुला दंश करेन. तेव्हा भाऊ म्हणतो, आधी मला माझ्या बहिणीला भेटू द्या आणि मग तुम्ही मला दंश करू शकता. सापसुद्धा त्याला पुढे जाण्यास मार्ग देतो. आता पुढे सरकला आणि जंगलात सिंह भेटला. सिंह म्हणाला, मी तुला खाईन. तर भाऊ त्याला एक गोष्ट सांगतो, मी आधी माझ्या बहिणीला भेटून येतो आणि मग परत येताना तू मला खाऊ शकतोस. सिंह देखील त्याला पुढे जाण्यास रस्ता देतो. मित्रांनो, अशा प्रकारे भाऊ सर्वजणांना वचन देतो आणि पुढे सरकतो. मित्रांनो, आता भाऊ बहिणीच्या घरी पोहोचतो आणि आपल्या लाडक्या बहिणीला हाक मारतो, ताई बघ, तुझा भाऊ सात मैल दूर करून ओवाळणीसाठी तुझ्या घरी आला आहे. बहीण त्यावेळी सूत कापत होती तेव्हा तिचे सूत मध्येच तुटले. धागा कापताना मध्येच धागा तुटला. अशी मान्यता आहे की सूत कापत असताना जर धागा मध्ये सुटला तर ज्या बहिणीचा एकुलता एक भाऊ आहे आणि जोपर्यंत ते सूत पुन्हा जोडलं जात नाही तोपर्यंत ती त्या भावाशी म्हणजे त्याच्याशी बोलत नाही. तर एकुलता एक भाऊ असलेली बहीण पुन्हा धागा जोडल्याशिवाय त्याच्याशी बोलत नाही. भाऊ पुन्हा एकदा बहिणीला आवाज देतो. भावाचा आवाज ऐकून बहीण काहीच उत्तर देत नाही. तेव्हा भाऊ मनात विचार करतो की मी गरीब आहे म्हणून माझ्या बहिणीला माझ्याशी बोलायचे नाही, मी इथे यायला नको होते, असे आईचे म्हणणे बरोबर होते, असे तो मनामध्ये विचार करून परत जायला लागतो. आणि इतक्यात बहिणीचा धागा पुन्हा जोडला जातो आणि बहीण भावाला हाक मारून त्याच्याकडे धावते आणि त्याच्याशी न बोलण्याचे कारण ती आपल्या भावाला सांगते. भावाला मोठ्या प्रेमाने आणि आपुलकीने घरामध्ये घेऊन जाते आणि ती तिच्या मैत्रिणीच्या शेजाऱ्याच्या घरी जाते आणि तिला विचारते की कोणी जीवापेक्षा प्रिय पाहुणे आले तर काय करावे? तिची मैत्रीण गमतीने म्हणते की तव्याला तेल लाव आणि तुपात भात शिजवा. मित्रांनो, निष्पाप बहिणीला शेजाऱ्याची चेष्टा कळत नाही, समजत देखील नाही आणि ती शेजारणीने जसं सांगितलं तेच करते आणि आता तवा सुकत नाही आणि भात शिजत नाही. येथे भुकेलेला भाऊ आपल्या बहिणीला म्हणतो, ताई मला खूप भूक लागली आहे, कृपया मला जेवण दे. तेव्हा बहीण म्हणाली, भाऊ आज ना भात मोकळा शिजत आहे ना तवा सुकत आहे. मग तांदूळ कशात शिजवला? भाऊ बहिणीला विचारतो. ती शेजारच्या मैत्रिणीने तिला विचारले होते आणि तिने सांगितले त्याप्रमाणे तिने तव्याला तेल वापरले आणि तांदूळ तुपामध्ये शिजवला. भाऊ म्हणाला, अगं माझ्या निष्पाप बहिणी, तेलाचा तवा कधी सुकतो का आणि कधी भात तुपात शिजवला आहेस का? तू असे कर की तव्यावर वाटीभर पाणी टाक आणि पाण्यात तांदूळ टाकून दे. भात शिजल्यावर बहीण तूप आणि साखर घालून भावाला जेवण देते आणि मग त्याला तिलक लावते. बरेच दिवस निघून जातात आणि एक दिवस भाऊ म्हणाला, ताई आता मी घरी परत जाईल, कारण आई घरी एकटीच आहे. दुसऱ्या दिवशी बहीण पहाटे उठते, गहू दळून भावासाठी लाडू बनवते आणि मुलांसाठी देखील लाडू काढून ठेवते. मुलांसाठी लाडू काढून ठेवल्यानंतर बहीण भावाला निरोप देते. मुलं सकाळी उठून आईकडे काही खायला मागतात, तेव्हा आई त्यांना तेच लाडू देते. मग ती बघते की हे काय आहे, सगळे लाडू हिरवे झाले आहेत. मग ती गिरणीत पाहते आणि गव्हाबरोबर त्यात सापसुद्धा मेला होता. मग ती ते सर्व लाडू फेकून देते आणि भावाच्या मागे धावते. तिचा भाऊ वाटेत एका झाडाखाली बसला होता. बहिणीला पाहून भावाने विचारले, काय झालं ताई, तू एवढी धावत का आली आहेस? बहीण भावाला म्हणते, मी तुला दिलेले लाडू कुठे आहे? मग भाऊ म्हणतो, मी तुझे लाडू आणखीन खाल्ले नाहीत, ते झाडाला लटकवले आहेत. मग बहिणीने झाडावरून लाडू उतरवले आणि तिने एक खड्डा खणून त्यात सर्व लाडू त्यामध्ये पुरते. संपूर्ण गोष्ट ती भावाला सांगते. भाऊ म्हणाला, ताई तू मला एकदा मृत्यूपासून वाचवले होते, पण मी इथे अनेकांना वचने देऊन परत आलो आहे. बहीण म्हणाली, भाऊ मला काही समजत नाहीये, तू काय बोलतोस? मग भावाने जे काही बहिणीच्या घरी येताना घडले होते ते सर्व आपल्या बहिणीला संपूर्ण सांगितले. दोघेही बसून एकमेकाशी बोलत होते. तेव्हा बहिणीने भावाला पाणी मागितले. तेव्हा भाऊ म्हणाला, थोड्याच अंतरावर एक तलाव आहे, मी तिथून पाणी आणतो. बहीण म्हणाली, थांब भाऊ, मी स्वतः जाऊन तिथे पाणी पिऊन येईल.
मित्रांनो, जेव्हा बहीण पाणी पिण्यासाठी तलावावर पोहोचते तेव्हा तिला तिथे एक वृद्ध स्त्री बसलेली दिसली. ती तिच्याजवळ गेली आणि त्या म्हाताऱ्या वृद्ध स्त्रीला आईला विचारते, तू येथे का बसली आहे? तेव्हा ती म्हातारी म्हणते, मी निर्माती आहे, मी बहिणीच्या भावाला त्रास देत आहे. मग ती त्या वृद्ध आईला विचारते, तो कोणता भाऊ आहे? तेव्हा ती वृद्ध स्त्री म्हणते, एक भाऊ आहे ज्याच्या प्रेमापोटी त्याच्या बहिणीने साप मारला. बहिणीला वाटते की तो भाऊ म्हणजे माझाच भाऊ आहे. त्या वृद्ध आईला विचारते, या शाप पासून आपल्या भावाला वाचवण्यासाठी त्या भावाला काय करावे लागेल, त्या भावाला काय करावे लागेल असं ती वृद्ध स्त्रीला विचारते. तेव्हा वृद्ध स्त्री म्हणते, त्याला एक बहीण आहे, जेव्हा तिने त्याला शिव्या दिल्या आहेत आणि तिने त्याचे लग्न होईपर्यंत प्रत्येक हल्ला टाळला जाऊ शकतो, तर तिचा भाऊ वाचू शकतो. ती लगेच भावाकडे जाते आणि म्हणते, भाऊ मी तुला आईच्या घरी सोडते, पण थांब, मी पण लगेच तुझ्याबरोबर येते. आणि ती सिंहासाठी मांस, सापासाठी दूध आणि नदीसाठी आच्छादन आणते आणि दोघे बहीण भाऊ पुढे जातात. ते त्यांना प्रथम सिंह भेटतो. तो भावाला खाण्यासाठी पुढे सरकतो. तेव्हा बहीण त्याच्यासमोर मांसाचा तुकडा ठेवते आणि हा मांसाचा तुकडा खाण्यास सिंह सुरुवात करतो. आणि मग दोघे बहीण भाऊ पुढे जातात. पुढे काही अंतर गेल्यावर त्यांना साप दिसला आणि तितक्यात त्यांना साप चावायला पुढे येतो. बहीण त्या सापासमोर दुधाचा कप ठेवते. साप दूध पिऊ लागतो आणि दोघेही बहीण भाऊ पुढे जाऊ लागतात. वाटेत त्यांना एक नदी भेटते जी भावाला बुडवायला तयार असते, पण बहीण नदी झाकते आणि मग दोघेही बहीण भाऊ आनंदी होऊन पुढे जातात. मग नदी मार्ग देते आणि आपापल्या घरी पोहोचतात. आपल्या मुलीला पाहून आई आनंदी होते, पण त्याच वेळी बहीण भावाला शिवीगाळ करू लागते. मित्रांनो, तेव्हा आई मुलाला विचारते, तू या भांडण करणाऱ्या बहिणीला येथे आणलेच का? मग भाऊ म्हणतो, आई, ताई तर खूप चांगली होती, पण मला माहीत नाही ती इथे येताच असे काय झाले की ती मला शिव्या देत आहे. काही दिवसांनी भावासाठी लग्नाला स्थळ येते. मग सगळे कार्यक्रम पार पाडतात आणि बहीण वेडी आहे पण नशीबवान आहे. पण जेव्हा सासरच्या मंडळींनी लग्नासाठी मिठाई आणली तेव्हा बहीण म्हणते, साखरपुड्याची तयारी सुरू होते आणि तिथे आग लागली. बहिणीला समजले की तिच्या भावावर घात होणार आहे आणि तिने लगेच आग विझवली. आता काही दिवसांनी लग्नाचे कार्यक्रम सुरू होतात, पण बहीण नेहमी भावासोबत असायची. भाऊ बाहेर जाऊ लागला तेव्हा बहीण म्हणाली, अरे तुम्ही त्याला का बाहेर काढत आहात? आधी मला बाहेर काढा आणि त्याला मागच्या दाराने घेऊन जा बाहेर. असे म्हणताच समोरचा दरवाजा खाली पडतो. सर्वजण म्हणतात की बहीण भावाशी भांडते, पण तरी पण ती पुन्हा पुन्हा भावाचा जीव वाचवत असते. मित्रांनो, जेव्हा भाऊ मंडपात बसतो तेव्हा बहीण म्हणते, ती पण मंडपात बसेल. लग्नानंतर वधूवर रात्री जागे राहतात तेव्हा बहीण म्हणते, त्यांचे आधी मला जागे ठेवा. बरेच लोक म्हणाले की हिला मध्यभागी एक पडदा लावून तिला पण तिथेच मध्यभागी तुमच्यासोबत झोपवा, असे अनेक जण म्हणाले. रात्री भाऊ आणि वहिनी झोपतात तेव्हा तिथे एक साप येतो. बहीण तयारी करून बसली होती. ती त्या सापाला धरते आणि टोपलीत ठेवते आणि झोपी जाते. मित्रांनो, बरेच दिवसांनी बहीण खूप शांत गाढ झोपते. अनेक दिवसांनी ती कसलीही चिंता न करता आरामात झोपते. दरम्यान तिच्या आईला वाटते की तिची मुलगी उठण्यापूर्वी तिने पाहुण्यांना निरोप देऊन पाठवावे, अन्यथा ती पुन्हा आवाज निर्माण करेल. मुलगी उठून पाहते तेव्हा तिला घरात कोणीच दिसत नाही. मग ती आईला विचारते, आई सगळे पाहुणे कुठे गेले? तेव्हा आई म्हणाली, मी सगळ्यांचा निरोप घेतला. तेव्हा मुलगी म्हणते, आई सर्व पाहुण्यांना परत बोलाव तरच मी इथून निघते. तिच्या म्हणण्यानुसार आणि सर्व पाहुण्याला आई परत बोलावते आणि मग ती आईला म्हणते. मित्रांनो, परत बहीण आपल्या आईला सांगू लागते, आई फक्त आजच्या दिवसासाठी मी पाळणा आणि दूध चुलीवर सोडले होते. मी वेडी झाले होते. माझ्या या भावावर सात वार झाले होते, ते टाळण्यासाठी मी हे करत होते. हे ऐकून आई आणि भाऊ खूप आनंदी झाले आणि त्यांनी प्रथम आपल्या मुलीचा निरोप घेतला आणि नंतर सर्व पाहुण्यांना निरोप दिला. मित्रांनो, या दिवसापासून प्रत्येक बहिणीने आपल्या भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी भाऊबीज हा सण साजरा करण्यास सुरुवात केली. मित्रांनो, भाऊबीजेचा सण हा बहीण भावाच्या नात्याचा प्रेमाचा सण मानला जातो. त्यामुळे आजची ही पौराणिक कथा भाऊबीजेनंतर नक्कीच ऐकावी. मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी.